रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. सोमवारी दिवसभरात बँकेत जमा झालेली रक्कम रात्री सोलापूर येथील मुख्य शाखेमध्ये जमा करण्यासाठी दुचाकीवरून घेऊन जाणाऱ्या शाखाधिकाऱ्यानं स्वतः स्वतःवर धारदार शस्त्रानं वार करत लुटमार झाल्याचा कांगावा करून पंचवीस लाख रुपये हडप करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येथील लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडच्या शाखेतील शाखा व्यवस्थापक कैलास घाटे हे सोमवारी दिवसभरात शाखेत जमा झालेली रक्कम घेऊन दुचाकीवरून सोलापूर येथील मुख्य शाखेमध्ये जमा करण्यासाठी जात होते. यावेळी पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोन अनोळखी तरुणांनी प्रारंभी कैलास घाटे यांच्या तोंडावर मिरची पूड फेकली. यावेळी डोळ्यात मिरची पूड गेल्यानं घाटे यांनी दुचाकी बाजूला घेतली असता या दोघांनी बॅग घेण्यासाठी झटापट केली. यावेळी घाटे हे प्रतिकार करत असताना त्या युवकांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करून बॅग घेऊन पोबारा केला, अशी तक्रार घाटे यांनी नळदुर्ग पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. मात्र याबाबत पोलिसांनी खोलवर जाऊन तपास केला असता पंचवीस लाख रुपये हडपण्याच्या उद्देशानं घाटे यानंच हा बनाव केल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी या गुन्ह्यातील रकमेसह घाटे यास अटक केली आहे. त्या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पंचवीस लाख रुपये तेही राष्ट्रीय महामार्गावर लुटल्याची तक्रार पोलिसांची झोप उडवून देणारी ठरली. त्यामुळे पोलीस प्रशासनानं तपासाची चक्रे गतीनं फिरवत अवघ्या चोवीस तासात गुन्हेगारासह तब्बल पंचवीस लाख रुपये हस्तगत केले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.